त्यामुळे मी पुन्हा इकडं आलो आणि आपण असंच काम या ठिकाणी करत राहा. हे सरकार तुमच्या पाठीशी आहे, बिलकुल चिंता करण्याची आवश्यकता नाही. खरं म्हणजे हा महाराष्ट्र जो आहे आपला एक प्रगत राज्य आहे आणि म्हणून या राज्यामध्ये आज आपण जे काही काम करतोय, हे राज्य विकासाकडे नेतोय, याला केंद्र सरकारचा देखील पाठबळ आहे. आदरणीय देशाचे प्रधानमंत्री मोदीजी देखील महाराष्ट्रामध्ये अनेक योजनांना आपल्याला पाठबळ देतात. अनेक योजना, अनेक विकासाचे प्रकल्प आज या ठिकाणी आपण पुढे नेतोय. मी समृद्धी महामार्गाने आम्ही आलो, याचं भूमिपूजन देखील आदरणीय मोदीजींच्या शुभ हस्ते झाले होते आणि भूमिपूजन जेव्हा झालं तेव्हा देवेंद्रजी मुख्यमंत्री होते. उद्घाटनाच्या वेळेस पुन्हा आम्ही आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींना आणलं, कारण शेवटी हे प्रकल्प जे आहेत हे लोकांसाठी आहेत, हे लोकाभिमुख प्रकल्प, हे सर्व.